नमस्कार, मी स्वप्नील जाधव. परत एकदा मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो वाजलेत आता दुपारचे 2:45 आणि आज तारीख आहे 29 मे 2025. तर आम्ही ठरवलं की पोरांनी, म्हणजे मी पण पोरच आहे अजून, तर Maggie बनवायची आज. तर हे बघा Maggie आज आम्ही बनवणार आणि आमचं स्वरांश आहे संगतीला. हे बघ हाय करा.
हाय वजन आहे काय काय.
हां वजन आहे ना. आता स्वरांश आहे संगतीला, स्वरांशची इच्छा होती म्हणून आम्ही हे सगळं करतोय. आणि माझ्यासोबत आहे तन्मय म्हात्रे. ॲक्च्युली साहिल जाधव आमचा आहे ना, आज गुरुवार असल्यामुळे बाजारात गेलेला आहे, नाही तर तोही आमच्या संगतीला असतो. तर आम्ही म्हटलं की इथं आपल्या घराच्याच वरती एक छोटंसं जंगल आहे. हे बघा हे जंगल आहे, तर या जंगलामध्येच आपण आहे ना Maggie बनवू. जास्त काय जंगलामध्ये लांब काय आपण जात नाही, कारण वाघाची आणि डुकराची आपल्याला भीती वाटते. म्हणून म्हटलं की आपल्या घराच्या बाजूला जे जंगल आहे तिथं आपण हे काय ते करू. हे आपलं घर आहे इथं.
सोडदा ए सोडदा, ते बघ घोलात गेला.
कुठं आहे सरडा? हा तो जाऊ दे. तर मित्रांनो इथं आपलं घर आहे आणि स्वरांश लाकडं वगैरे घेऊन आलेलं आहे असं. आणि हे आता इथं चूल ऑलरेडी बनवलेलीच होती, तर आम्ही म्हटलं की आता इथेच बनवून टाकू.
सर इथं घाण आहे.
तिकडं वरती जाणार होतो आम्ही, पण कसं आता पाऊस पडला आहे त्यामुळं कसं थोडंसं डेंजर आहे लांब जाणं. इथं आता आम्ही Maggie तो विसरला. तर इथं Maggie बनवणार. तत्पूर्वी आपण चूल इथं होतीच, तर इथं आहे ना सोय करूया जरा.
जरा मच्छर खाते
हे बा हे बा हे घे हे घे, सुक्का सुक्का आहे ना काहीतरी आपल्याला लागणार आहे.
नाही
तर बघूया आपल्याला इथं काय सुक्की काय लाकडं मिळतात काय.
ती बघ, ती काय तिथे पात्र आहे ना जरा.
तशी आम्ही 3 लाकडं आणलेलीच आहेत. हे बघा हे वरच्या वरती आहे ना सुकलेलं आहे ना, हे टाकतोय आम्ही आधी इथं.
बरं झालं ये.
बस झालं, आता टाक लाकडं.
दे स्वरांश लाकूड दे.
हां त्याच्या खाली टाक, प्लास्टिक आहे.
थांब.
पेटवशी ना तू की मी पेटवू, मदत करू?
पेटवतेस की पेटवून देतो ना तुला.
चूल पेटवण्याचं काम चालू आहे. आणि तन्मयमध्येच आम्हाला तन्मयने जॉईन केलेलं आहे.
हाय.
हां तर तन्मय आहे आणि दुसरा तन्मय, मेन तन्मय. असे हे लोक आता इथं चूल पेटवण्याचं काम चालू आहे.
ह्याचं पण नाव तन्मयच आहे ना खरं? मी विसरलो.
तर बघूया आता चूल पेटवल्यानंतर आम्ही पुढची प्रोसेस करू. आता हे पेटवण्याचं काम चालू आहे. बघ निकार आहे इस्तव.
काय भेटत नाही.
इस्तव पेटवण्याचंच काम सर्वात कठीण आहे. आता रॉकेल नसल्यामुळं
तुम्ही लोक काय फ्लिंट अँड स्टील करू शकतो ना, टेक्निक पण होतात ते फायर व्हायला.
काय आहे कुठलं टेक्निक?
फ्लिंट अँड स्टील म्हणजे दोन दगड करायचं असं करून असं करून ते आहे ना ते काठीला फायर होतं, मग फायर होतं, असं पण होतं.
हां हां असं पण आहे का टेक्निक?
आणि ते टेक्निकचं नाव आहे ना फ्लिंट अँड स्टील आहे.
ते कसं करायचं?
दोन दगड्स आणि असं रफ रफ करायचं दोन्ही पण, मग फायर होणार.
असं आहे काय? ओके.
तर मित्रांनो चूल काय आमची पेटत नाही आहे. आता
कॅमेरा एकदम जवळ घेऊन बोलू.
बंटी आता ट्राय करतोय.
होणार, पेटणार.
<laughs>
थांब ना, हसता की आहे.
बाबू हसू नको, नाही तो रडेल मग.
हो आला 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 आला,
पेटला पेटला.
आता पेटेल थांब.
पेटला पेटला.
ती काठी आहे कुठे गेलं?
हात सोड हात सोड,
हा बाबू काटे दे, बाबू काटे दे.
काटे दे काटे दे, पटकन पटकन पटकन. अरे लागते मला.
दाब ना जरा आता खाली ह्या.
अरे खाली दाब ना.
थांब, पेटणार ते आता. थांब, अब पेटे का बघ. तर मित्रांनो हे आहे ना आग पेटवणं हेच एक कठीण काम आहे पावसाळ्यातनं. हे बघा, तरी पण आता आपण पेटवतोय प्लास्टिक वगैरे लावून.
तुला पेटल्यावर आता आपण बघूया.
ओ my ओ my पप्पा,
तर फायनली थोडीशी आपली चूल पेटलेली आहे आणि आता
आता आपण Maggie हे कर, मोठा फोडू काय?
हा मोठाच पुढे एकदा आधी
हां,
मोठाच
दाखव Maggie दाखव.
कैची नाही आणलेली.
एक मी कैची आणू.
नको
नको आता.
फोड सोड, हाताने फोड.
आता डायरेक्ट ह्याला असं फोडू.
हाताने.
फुटल काय रे
ते इकडे ताटान ना, इकडं दातान हे कर ना जरासा.
दाता
अरे दात, अरे ते रॅबिट करत, ते ॲनिमल्स करत.
कसं दात. तर मित्रांनो आता आपण Maggie फोडलेली आहे.
हा इकडे इकडं
बाबू उठ जरासं लांब.
Nice, I love it, I love it so much.
काय तिथे तिथे ते
हे काय डबल ट्रिपल फोरी
ओके
स्वराज बाजू
Maggie मसाला पकडतोय,
बाबू उठ बाजूला.
थांब, हा बाजूला काढ.
Maggie मसाला पकडतोय मी. आणि हे आहे Maggie मसाला, हे टाकलं ना मग मस्त वाटेल. आणि 4 आहे कारण 4चे आहे आले
आपण आता किती Maggie बनवतोय?
4 आहे.
अजून बनवायची ना ह्याच्यात, तिकडे आहे ती बघ.
पाऊस यायच्या आधी आपल्याला हे सगळं बनवायचं आहे.
घरी बनवणार.
पण
अरे माझीच तोडला
पाऊस आला की आपल्याला हे सगळं
मम्मी.
आला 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 बघा. हा, त्या दगडांना जर हे झाला ना,
आता थांब थांब, इकडे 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 जरा सपोर्ट पाहिजे बंट्याचा.
आता उचलताना
बंट्याचा थांब, इकडे पाहिजे.
कुठं?
वारा येतो तिकडून, त्या दिशेने येतो.
हा आता
अरे
हा.
अरे हा हे काय ना,
वजन वजन पडला ना आता ढिगढिग होणार आहे.
मी काय म्हणतो पाणी होत
हा, पाणी होत म्हणजे ना.
बाबू थांब दे मी
मोठे बाई.
छोटा मोठा बायो
पेटला का पण विजला खाली.
पप्पा दिशेत वरती आहे.
अरे पण मॅगीचा ढीग आहे मोठा आणि टोप झालाय छोटा.
अरे मोठा बाय.
नाही होईल त्याच्यात.
बाय. अरे Maggie
मित्रांनो Maggie म्हणून नाकी नऊ आले, दिसते आमचा पेटत नाही. आणि हा म्हणे टेंबावर जाऊन करूया.
मग घरी करू मस्त वाटते इथं.
हा पेटला पेटला पेटला. वहिनी जरा मोठा बाय सांगा.
अरे
आला, भेटला भेटला भेटला.
हे पक्कड घेऊन ये सांग बायू जरा. फुकून फुकून पेटला शेवटी, पण अजून मेन काम बाकी आहे. तो मॅगीचा ढिगारा तिथे आहे. आणि मग पावसाळ्यात ना हे लोक कसं पेटवते?
पप्पा पप्पा मग असं करायचं ना
हा
फुकट.
पेटतं तर आहे, आता बघूया. थांब पेटताय, थांब.
नको नको ठेव खाली ठेव तर रडत.
अरे आवडतो हा इथला.
हे फक्त धुरत दिसतोय पण आपला ना खाली. पेटला पेटला.
मग
हे बंड्याचा कसं वाटतंय तुला?
हा जांभी भाजतो काय म्हणतात ती? जांभी नव भाजत,
काय लागलंय मला.
बंड्या झाले आलंच फुकून फुकून करा. हा बंड्याचा जरासं काढतो आहे.
गरम झाला ना?
पाडशी अंगावर
पाणी काय गरम व्हायचं नाव घेत नाही.
विझवली.
बंड्याचा पेटू दे ना, पेटताय का? अरे
फुकून फुकून हवा गेली. होय, तर अशी असते मित्रांनो, गावी आहे ना गॅस वगैरे नसला ना की अशी लाकडं फुकून फुकून दम निघतो.
मेन म्हणजे पावसात ना
हा आमचा दमच निघाला भेंडी. हा
नशीब जेवून गेले नाही तर
होय, जेवून तर ह्या म्या बोलत होता की जेवून नको असंच करूया.
अरे दम निघाला सगळा जेवायला.
दम म्हणजे मेला गरम झाला मला. भंगली नाही तुझी Maggie, त्या मॅगीचा ढीग दाखव केवढा आहे बघ मॅगीचा ढीग. आणि टोप झाला काळा, पण पाणी काही गरम व्हायचं नाव घेत नाही.
अरे चला ना पटकन बनया.
स्वराज भाई गप्पानी गॅसवर बनवा, होय ना स्वराज? तो म्हणत मला खायला द्या तुम्ही.
तुझा आयडिया काय एवढा बंगला झाला? माझा आयडिया त्यांचं काय मस्त होता, बनवलं नाही तुझं सॉरी ना,
काय आयडिया होती तुझी?
तुझा आयडिया काय होता?
त्यान बनवायलाय.
पण टेंट बनवाय आपल्याकडे सामान नाही.
मग आपण बनूया ना पेपरनी.
पेपरने पाऊस आला तर काय करणार?
हे बघ लाईट बघ खाट.
त्यात पाऊस गेलाय म्हणून.
पण आज पाऊस का नाही आलाय?
थांब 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 बंट्या थांब. बंट्याचा चल नाही तर गॅसवर बनवूया. हे
अरे चला ना पटकन बनी. अरे या खूप
हे
पेटला पेटला पेटला.
गॅसवर ते
पेटता पण विजता पण तेवढाच.
अमेरिका.
असं
चल गॅसवर बनवूया.
मेलास एवढा सांगतोय तुला,
पप्पा शिवाली आहे
जळून जाऊ दे शिवाय.
ते बघ इथे त्या लाकडात.
ए चल ना मग गॅसवर.
आता बघूया, नाही तर गॅसवरच.
अरे चल ना पटकन, फ्लाईज खाते.
चक्कर यायला लागली फुकूर फुकूर.
हे चला ना पण यार,
तरी पण आहे ना पाणी बघूया काय तापलाय. थांबा
चला ना.
काय मातीच भातशी बिशी.
थांब तापला.
तर तापलंच नाही.
<laughs> चल घरा घेऊन आता.
अरे चल.
अशा प्रकारे मॅगीचा आमचा प्लॅन भंगलेला आहे, फेल झालाय.
फेल
स्वराज सांगेल बघ काय झालं स्वराज, मॅगीचा प्लॅन काय झाला, काय झाला?
काय झालं बोल ना.
फेल.
फेल. आणि आता आम्ही हे सगळं घेऊन जातोय घरी, गॅसवरती आता शिजवणार आहोत. 2 मिनिटाच्या मॅगीला 2 तास झालं तरी मॅगीतलं पाणी काय तापायचं नाव घेत नव्हतं.
अरे Maggie मध्ये काय फुलं बी
गावच्या ठिकाणी
चला
टेकवली.
पावसातून हे सगळे लपडे असतात.
ए Maggie
तर चला, हे लाकडं वगैरे घेऊन आपली परत जाऊया आपण घरामध्ये, Maggie शिजवू आणि खाऊ. चला.
चला रे, ते तुझा भंगार.
अरे हे तापलाच कुठं आहे?
आता पाणी होत त्याच्यात जरासं देऊन टाक.
अरे चला ना
खय पाणी दाखव.
जरा तापलंय बस.
पटकन,
आंघोळी एवढा पण नाही तापलाय.
चल हे घरी, घरी घेऊन जाऊया. चल, हे तोपत नाही तापलाय.
थांब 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 पाणी होत.
चल
टोप बी घेऊन परत भेटलेली लाकडं घेऊन
भंगला त्या.
चला.
चला आता वादळ येणार.
चाल हे चाल हे.
जाते. सगळीच बनवूया मोठ्या मॅगीत.
हा चल आता बघूया. चल आधी
बाबू ह्या पकड असा
रात्री एक मोठा Maggie बनवायचा, मोठा भंगार.
ते बी घेतो ते.
अरे पकडतो पकडतो.
तो पकडेल रे. चल एवढी Maggie घेऊन परत घरी चाललो मी.
ये परत घरी जा. चाल हे चाल हे.
अरे कोणते वाले नाही ना इथं खाली.
ये ये चौकस आहे.
हे इथं जाऊ.
धुरी घेऊन काय चाललोस तू?
खूप हार्ड, खूप हार्ड, खूप इझी, खूप इझी.
चाल हे
याची फुकून फुकून अवस्था खराब झाली.
पेटायच नको. फुकून फुकून गेला दम, दम निघाला त्या आईला त्या मॅगीचा.
हे आहे तुझा.
फुकून फुकून फिकून निघाला आमचा दम.
आईच्या गावात.
शेवटी निकारा घेऊन आम्ही जातोय परत घरी.
खूप दाल Maggie भंगार.
शिवाय
इकडे.
शेवटी आमचा गॅसचाच उपयोगी आला.
तर मित्रांनो Maggie झालेली आहे घ्या, ती आता जाऊ दे, आता कशी पण होऊ दे,
कशी झाली आहे बघ, कशी झाली आहे बघ. मला चांगली केला नाही त्याने आज.
पण दिसताय बघ ना.
दिसतंय तर बघ.
कुणाला कुणाला Maggie पाहिजे ना, मग असं मोज कर असं म्हणजे टेस्टी.
म्हणजे टेस्टी.
हा.
तर मित्रांनो तन्मय बाबांना द्या ही.
तू आधी
नंतर घेऊ ना आपण.
मला दे एक छोट.
गुळंबी वगैरे आणलेली आहे.
Hello, how did you get so big and I get small?
आधी कशी आहे ती बघा. काय रे हे एवढी जास्त झाली.
Yeah.
खाणार किती? 5च प्लेटी झाल्यात.
कोण आहे?
हा?
भरपूर आहेत.
हे घे.
बबलू आता जेवलाय म्हणजे नाही खाणार तो.
तसा बबलू खातच नाही Maggie.
हा पप्पे नाही खाणार.
हे आमचा हवरा ते बघ फास्ट खायचं.
नाही, चांगलं आहे, चांगलं
बायो काय?
ते बघ त्याचं
आहे.
हा झाले का?
तोंड भाजत.
गरम गरम कसं
ये इथं तोंडावर पडशी हे बघ
नाही बैगन
इथं कोण सांडवलाय रसा.
बबल्या ना मला.
आपण कोणा आणला?
कशा एका कुणाचे त्या दिले ना बाई, मग कपडे
हे तू कोणाच आणलंय प्लेट?
नको आहे, नको जास्त भरू भांडी नको,
घे. हे अक्कान कोणी आणलं?
ते दे.
कुणा आहे?
भांडी नको जास्त भरू, राहू दे.
अक्काला दे मला नको.
धर घे, खाऊन बघ.
खाता कधी?
बबलूला दे, बबलूला.
हे घे घे. ही कुणाच आणलंस तू आधी?
तुझ्या बायको.
कशी आहे Maggie?
चांगलं.
चांगलं आहे ना? तरण बाबा कशी आहे? मस्त ना? तर मी बनवलेली आहे.
ह्याला कशी दिली तरी खातो. स्वरांच्या पचपचीत आहे.
चांगली आहे. तन्मय पण खातोय. कशी आहे? मग चांगली आहे ना?
चांगली आहे, मस्त.
जेवला नाही आहे.
Maggie चुलीवर नाही झाली तर झाली गॅसवर, ती पण 2 मिनिटात नाही, 10 मिनिटात.
2 तासात.
आणि तिकडं चुलीवर आम्ही करत होतो 2 तास झालं तरी काही विस्तव पेटवायचं नाव नाही, तरी पण झाली ह्या वेळची. मागच्या टायमाला मी बनवली होती मॅगीचा झालेला खिमान. आणि मित्रांनो हे बघा Maggie एवढीशीच राहिले. स्वरांश अजून हवी आहे Maggie का? बस झालं आता वाटतं
What?
आता त्याला चालाय नाही होणार.
पोट गच्च झालं.
हा
बघू चाल बघू आता Maggie खाऊन आहे ना.
नाही दुखत आहे.
हा नाही ना? हा पोट आहे ना Maggie खाऊन पोट भरलेलं आहे.
लय खातो, नुसतंच होईपर्यंत खातो.
मस्त होती हा मी बनवलेली Maggie.